नमस्कार मित्रांनो, मी प्रसाद पाटील आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपले सकाळच्या 6:30 वाजता अलिबागमधील रेवदंडा जेटीवर स्वागत करतो. मित्रांनो, आता आम्ही आहे अलिबागमध्ये रेवदंडा जेटीला आणि काही दिवसापूर्वीच आपण रेवदंडा जेटीची म्हणजे रेवदंडा फिश मार्केटची व्हिडिओ बनवलेली. आज पुन्हा आलो आपण एक 8-10 दिवसानंतर. नारळी पौर्णिमेच्या आधी आपण व्हिडिओ बनवलेली आणि आता नारळी पौर्णिमेनंतर इकडे जरा पाऊस चालू झाला, वादळ पण समुद्रामध्ये झालं, त्यानंतर बोटी जास्त गेल्या ना समुद्रात. आणि तेव्हाची व्हिडिओ आणि आताच्या व्हिडिओमध्ये भरपूर फरक आहे, कारण आज खूपच मच्छी कमी आलेली आहे, कारण मोठ्या बोटी ट्रॉलरच्या आल्याच नाहीत आणि आता फक्त छोट्या बोटी आलेल्या आहेत, त्या पण कमी आहेत आणि मच्छी खूपच आता कमी आहे. म्हणजे जसं मच्छी बोलतात ना, मच्छीचा रेट वाढला, रेट वाढला, तर ह्याच्यावरच अवलंबून असतो मच्छीचा रेट वगैरे. तर बघा आपण आता ही बघताय सालावचा हा ब्रिज बघताय तुम्ही, हा बघताय सालावचा ब्रिज आणि ही इथे बोट आहे ती चालली समुद्रामध्ये मच्छी पकडण्यासाठी. आणि हा सालावचा ब्रिज. आणि बघा या साईडला एक बोट आलेली आहे, एक दोन बोटी चालेल, जास्ती बोटी आल्यात नाही आणि जास्ती मच्छी पण नाही. बघता मित्रांनो, रेवदंडा फिश मार्केटचा बाहेरचा परिसर आहे आणि इकडे बघा बर्फ क्रश व्हायचं मशीन आहे, इथे बर्फ क्रश होतो आणि कोळणी तो बर्फ घेऊन जातात मच्छीला लावण्यासाठी. आणि इकडे बघा या इथे किलोवर चालू आहे मच्छी, कोलंबी विकतायत किलोवर, त्यासाठी गर्दी आहे कारण आज मच्छी कमी आहे, त्यामुळे लोक किलोवरच घेतात, लिलावात जास्ती मच्छी नाहीच आहे कारण मोठ्या बोटी आल्यात नाही. हा बघा, हा असा बर्फ लावून ठेवायला लागतो कोलंबीला किंवा कुठल्या पण मच्छीला, त्यामुळे मच्छी जरा जास्त टिकते. ते बघते बारीक बोंबील आहेत, बारीक छोटे बोंबील आहेत, त्यांना ठेवलेले आहेत. बघता इथे मोठा जितड आहे आणि या साईडला पांढरी कोलंबी बघताय, हे बघा इकडे पण एक कोलंबी आहे आणि या साईडला हलवा आहे आणि इकडे आहे ती म्हणजे सुरमई आहे. मच्छी आज खूपच महाग आहे मित्रांनो. आता अचानक इथे गर्दी वाढलेली आहे कारण मच्छी आज एकदम कमी आलेली आहे, छोट्या बोटी आलेल्या आहेत आणि मच्छी कमीच आहे, पापलेट वगैरे जास्ती नाही, तर त्यामुळे इथे गर्दी ज्या कोळणी वगैरे असतात ना आपल्या आजूबाजूच्या गावातल्या, त्या सर्व मच्छी घेण्यासाठी आल्या. जी पण जी मच्छी आहे ती पण घेण्यासाठी सगळी झुंबड उडालेली आहे की प्रत्येकाला थोडी थोडी मच्छी मिळून आपल्याला दिवसभर विकण्यासाठी प्रत्येकजण इथे झटत आहे की मला पण मच्छी मिळावी. तर महाग तर महाग पण घेतात लोक धंदा करण्यासाठी, तर काय करणार. इकडे बघता मित्रांनो पापलेट आहेत, ह्या साईडला पण पापलेट आहेत आणि इकडे हा खूप मोठा असा पाला मासा आहे. मावशी, हा पाला मासा कसा दिला आहे? 1500 रुपयाला द्यायचा आहे पाला मासा. आणि पापलेट कसे द्यायचे मावशी? पापलेट कसे द्यायचे ते? 2500 रुपये याचे केलेले आहेत मित्रांनो आणि पाला मासा 1500 रुपयाला. इकडे बघताय मित्रांनो कोलंबी आहे आणि हा वडा मासा आहे, वडा मासा खूप मोठासा वडा मासा आहे बघताय तुम्ही मित्रांनो. बघताय तांब आहे मोठी, हे तांब कितीला दिली मावशी?
ती तांब 1200ला आहे.
1200ला दिली. आणि कोलंबी कितीला दिली सगळी?
ती सगळी कोलंबी 2000ला द्यायची.
2000ला द्यायची मित्रांनो. बघताय हे बारकं टोपलं म्हणजे घमेला म्हणू शकता, ते भरून कोलंबी आहे, 2000ला द्यायची. आज कोलंबी वगैरे म्हणजे सर्व मच्छीच आज महाग आहे, कारण आज मोठ्या बोटी आल्या तर त्यामुळे सर्व मच्छीच महाग आहे बघताय तुम्ही. तर बघताय मित्रांनो ह्या शिंगाळ्या आहेत मोठ्या आणि त्या जिवंत बघताय पूर्ण हालतात बघा कशा. या कशा तुम्ही आता विकण्यासाठी घेतलात ना? आता हे कुठे जाल तुम्ही विकायला? चणेराला.
आणि आता म्हणजे कसं, आता लिलाव तर नाही, आता बोटीतून घेतला असेल डायरेक्ट. लिलाव झाला. कितीला भेटला असेल तरी लिलाव?
त्या 1500 रुपये.
1500 रुपयाला भेटल्या. आणि आता तुम्ही आता चरणेराला जाणार विकायला. ती पापलेट आहेत. मावशी, पापलेट कितीला दिली?
1500ला.
1500ला किती आहेत?
10 आहे, 10.
आणि कोलंबी
कोळंबी ही 500ला, ती 1500.
ही 500ला कोलंबी दिलेली आहे. बघताय तुम्ही बघा, ही 500ला आहे. आज महाग काय मच्छी?
हा पापलेट.
हां, आणि कशामुळे मच्छी महाग आहे आज?
कोळंबी. वारा वायकार आहे ना, होड्या जात.
मोठ्या बोटी आलेत नाही.
हा, मोठ्या मोठ्या आल्यात ना.
ही कितीला दिली कोलंबी मोठी?
ही 1500ला.
1500ला. 15. आज बघता रेवदंडा जेटी ही पूर्ण खाली खाली दिसते, जास्ती कोळणी पण नाही आणि जास्ती मच्छी पण नाही. आता आपण दाखवण्याचा प्रयत्न करतो तुम्हाला मच्छी कमी असल्यावर भाव कसा असतो मच्छीला. तर मग बघताय मित्रांनो, हा रेवदंडा जेटी आहे आणि इथे बघा आता सध्या तर एकच बोट आहे आणि दुसरी बोट पण आलेली, ती आत्ताच गेली, जास्ती बोटी आल्या नाही. आणि इथे नेहमी ऑक्शन होत असतो आणि आज बघा पूर्ण एरिया पूर्ण खाली आहे ऑक्शनचा आणि गिराईक पण आलेले आहेत मच्छी नेण्यासाठी वगैरे, पण मच्छीच नाही आहे, कारण म्हणजे कमी मच्छी आहे, कोलंबी वगैरे आहे फक्त, जास्ती मोठी मच्छी अजिबात नाही आहे. त्यामुळे आज मच्छीचे रेट हे टाईट असणार आहेत, म्हणजे महाग असणार आहेत. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय बघितलं, आपण आलो रेवदंडा फिश मार्केटला, म्हणजे रेवदंडा जेटीवर, आणि बघितलं तुम्ही आज किती मच्छी कमी आलेली आहे आणि मोठ्या बोटीच नाही आल्या, छोट्याच बोटी आलेल्या आहे. त्यामुळे मच्छी आज खूपच महाग होती, खूप म्हणजे खूपच, आणि जास्ती मच्छी पण नव्हती. तर मित्रांनो, हा ओव्हरऑल छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बाजूच्या बेल बटन प्रेस करा. मित्रांनो, भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय आणि टेक केअर, काळजी घ्या स्वतःची, बाय.